धनगर एसटी आरक्षण अंमलबजावणीकरिता लातूर शहरातील राजमाता अहिल्यादेवी होळकर चौकात उपोषण सुरू असून आरक्षण मिळत नसल्यानं सकल धनगर समाजानं संताप व्यक्त केलाय. धनगर एसटी आरक्षण अंमलबजावणीसाठी लातूर शहरातील अहिल्यादेवी होळकर चौकात उपोषण करण्यात आलंय. उपोषणकर्त्यांची शासन दरबारी दखल घेतली जात नसल्यानं सकल धनगर समाजातून संताप व्यक्त होतोय. लातूर येथील अंबाजोगाई रोड नवीन रेणापूर नाका चौकात मल्हार योद्धे अनिल गोयकर आणि चंद्रकांत हजारे हे उपोषणासाठी बसलेत. यापूर्वी देखील सोळा दिवसांचं उपोषण या दोघांनी केलं होतं. त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी दखल घेत मुंबई येथे बैठक घेऊन दहा दिवसात आरक्षणाच्या प्रश्नावर मार्ग काढण्याचं आश्वासन दिलं होतं. याला दोन महिने उलटले, मात्र यावर अद्याप शासनानं कुठलाच निर्णय घेतला नाहीये. त्यामुळं पुन्हा एकदा उपोषण सुरू करण्यात आलंय. धनगर एसटी आरक्षण अंमलबजावणी तात्काळ करावी, अन्यथा येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत प्रखर विरोध करण्याचा निर्णय सकल धनगर समाजानं घेतलाय.
आज आम्ही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक लातूर या ठिकाणी गेली सात दिवस झालं धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणी सरकारने करावी व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जे बोगस असलेलं खिल्लारी कुटुंबियाचं प्रमाणपत्र रद्द करावं या मागणीसाठी आमरण उपोषण करत आहोत. या उपोषणाला पार्श्वभूमी अशी आहे की आम्ही दोन महिन्यापूर्वी या ठिकाणी याच मागण्यासाठी सोळा दिवस उपोषण केलं होतं. त्या दरम्यान माननीय मुख्यमंत्र्यांनी आम्हाला मुंबईला बोलावलं, त्या ठिकाणी मिटिंग लावली सह्याद्री अतिथीगृह या ठिकाणी आणि त्या मिटिंगमध्ये आमच्या मागणीसंदर्भात आठ ते दहा दिवसात निर्णय घेऊ असं आम्हाला आश्वासन दिलं होतं. परंतु गेली दोन महिने झालं सरकारने अथवा मुख्यमंत्र्यांनी प्रशासकीय लेवलला कसलीही आमच्या मागणीसंदर्भात कारवाई केली नाही व आम्हाला तसा पत्रव्यवहारही केला नाही. त्यामुळे आम्ही परत या ठिकाणी नऊ तारखेपासून आमरण उपोषणाला बसलेलो आहोत आणि या ठिकाणी या उपोषणाला आजपर्यंत सात दिवसात येथील कुठलाही लोकप्रतिनिधी या ठिकाणी येऊन आम्हाला भेटला नाही किंवा आमची कसलीही विचारपूस देखील केली नाही. हे दुर्दैव आहे. आमचा समाज गोरगरीब आहे, असंघटित आहे, दऱ्याखोऱ्यात राहतो, मेंढपाळ समाज आहे आणि या समाजाला कुठंतरी आमच्यासारखे तरुण न्याय भेटावा, कुठंतरी त्यांच्या प्रश्नाला वाचा फोडण्याचा प्रयत्न असं वेगवेगळ्या आंदोलनातून, मोर्चा असेल, रस्ता रोको असेल किंवा टक्कल आंदोलन असेल, टक्कल मोर्चा असेल, असे अनेक याच्याही पूर्वी आमच्या समाजाने आंदोलन वेगवेगळे केले. गेली सत्तर वर्ष झालं आंदोलन करतच आहे, तरी देखील येथील प्रस्थापित, येथील राज्यकर्ते आमच्या आंदोलनाची, आमच्या प्रश्नाची दखल घेत नाहीत.
या देशामध्ये आत्ता लोकशाही फक्त नावालाच उरलेली आहे असं म्हणायची वेळ येते. कारण आम्ही जे मागतोय ते संविधानानं मागतोय, घटनेनं मागतोय, कायद्यानं मागतोय. आमचे हक्क आणि अधिकार या कायद्याच्या चौकटीत बसूनच मागतोय, तरी देखील आमचा कसलाही विचार केला जात नाही, आमची दखल घेतली नाही. परंतु आता आम्हा आमचा समाज मोठ्या प्रमाणात शिक्षित झालेला आहे, तरुण वर्ग हा पेटलेला आहे. त्यांना कळायला लागलं की आपल्याला या देशामध्ये लोकशाही असून देखील आणि दोन नंबरला समाज आहे, या ठिकाणी आपल्यावर अन्याय केला जातो, येथील प्रस्थापित येथील सरकार आपल्याला न्याय देत नाहीत. तेव्हा ही खतखत कुठल्या तरी माध्यमातून बाहेर आता येणाऱ्या काळामध्ये पडेल आणि निश्चित सरकारला जर सरकारनं आमच्या आंदोलनाची, आमच्या मागण्याची जर दखल घेतली नाही तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये, इलेक्शनमध्ये हे आमचे धनगर समाज यांचं सरकार घालवल्याशिवाय राहणार नाही आणि या याचा धडा या सरकारला शिकवल्याशिवाय राहणार.
प्रतिनिधी Aslam Shaikh, news today twenty four, Latur.